रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी.
अ, फार छान बघा भगवान बाबाची मूर्त आहे आणि पंढरीश परमात्मा रुक्मिणी माता आहेत.
हा,
आणि इथं रोज पुजारी कोण आहे महाराज?
मीच आहे,
तुम्हीच आहेत. काय नाव तुमचं संपूर्ण?
शुभम विठ्ठल जोशी.
बरं बरं. तुमची जन्मभूमी हीच आहे का?
नाही, आमचे अकोला.
अकोल्याची. आणि इथं कसे आले बरं मग?
बाबा सोबत आलेलो होते आम्ही.
म्हणजे इथं तुमचे आजोबा राहत होते का?
नाही, मामा.
मामा राहत होते.
हा,
कोणचं गाव मामाचं?
कवडा.
म्हणजे नंदू महाराजाचे तुम्ही नात भाचे आहेत का?
भाषे भाषा.
वा वा, धन्यवाद, फार छान आहे. आणि मग पूजा तुम्हीच करता?
हा, मीच.
बरं, तुम्ही सकाळी आम्ही येतो चारला काकड्याला, तर तुम्ही तर पूजा करत असता.
हा हा,
आता सकाळी आठ नऊ वाजेपर्यंत मुलं उठत नाहीत, तुम्ही कसे उठता बरं? तुम्हाला कोण उठवतं?
सगळी बाबाची कृपा.
बरं, वा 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 वा.
बाबाच उठून देतात आम्हाला.
आणि किती वर्ष झाले ही प्राण प्रतिष्ठा होऊन महाराज?
पाच वर्ष.
बरं, कुणी केली प्राण प्रतिष्ठा?
हे प्राणप्रतिष्ठा आम्हीच केलेली आहे.
हा,
दोन अकोल्याचे गुरु बोलवले होते आणि माझे मामा होते नंदू महाराज.
बरं, नंदू महाराज. वा वा. आणि गावकऱ्याचं सहकार्य असेल.
गावकरी सहकार्य
वा, धन्यवाद. आता तुम्ही किती वर्ष पूजा करणार बरं?
हाय, आपण तोपर्यंत करू.
असा संकल्प आहे तुमचा.
हा,
वा. आणि लग्न?
लग्नाचं पाहून घेऊ.
वा, धन्यवाद. मग आता ब्रह्मचर्य व्रत आहे नाही का?
हा हा
ब्रह्मचर्य ब्रह्मचर्य अवस्थेमध्ये पूजा करणं फार चांगला विषय महाराज, कारण चार आश्रम आहेत, ब्रह्मचारी आश्रम, गृहस्थ आश्रम, संन्यासी आश्रम आणि वानप्रस्थ आश्रम.
हा हा हा
आता तुम्ही संन्यासी आश्रमात आहात.
हा, ते
ज्यावेळेस तुम्ही गृहस्थ आश्रमात जासाल त्यावेळेस तुम्हाला थोडी अडचण येईल, कारण घरी मुलाबाळाचा व्याप वाढतो नाही का?
हा ते आहेच ना. हम्म
मग तुमची काय इच्छा आता गृहस्थ आश्रमात प्रवेश करायचा का हे ब्रह्मचर्य व्रतच राहायचं?
ब्रह्मचारीच राहू आपण.
कारण हे गावातले मुलं विचारतात की बुवा आम्हाला एक पुजारी फार छान मिळाला आणि हाच पुजारी असावा.
हा हा,
त्यांची गावातल्या तरुणाची अशी इच्छा आहे की त्यांनी बुवा ब्रह्मचर्य राहावं. पण काका, तुम्ही ब्रह्मचारी राहिल्याच्या नंतर तुमचं भविष्यात पुढे काय होणार?
पाहून घेऊ, जे बाबाची कृपा.
बर, ठीक आहे, धन्यवाद.
लावू का माझ्या शर्ट?
रामकृष्ण हरी महाराज. आता महाराज बोलले बघा माझ्यासोबत आणि खूप महाराजाचं मोठं कार्य, बरंचसं चांगलं कार्य आहे. तुमची गावकऱ्याची काय मनोगत आहे महाराजाविषयी?
गावकऱ्याचं मनोगत असं आहे महाराज की आमच्या गावचे जे महाराज आहे शुभम जोशी, मंदिराचे पूर्ण पूजापाती तेच करतात.
हा हा, बरोबर,
आपण कोणत्याही टायमाला कधीही मंदिरात आला तर म- मंदिर असं स्वच्छ आणि क्लीन दिसते.
बर
मंदिराची पूजा अशी म्हणजे फुलं वगैरे तातेच वाहिलेले असते.
बर, वा वा वा.
हा
आणि महाराजाचं जे आता उदरनिर्वाह आहे म्हणजे अन्न वस्त्र निवारा हे तर प्रत्येकालाच आवश्यक आहे, हे कसं चालतं बरं?
हा गावकरी पूर्ण गावकरी मिळून त्यांचा उदरनिर्वाह होईल असं अन्न असो, गहू जे धान्य असते ते महाराजाला दिले जाते.
बरं बरं बरं. महाराज, तुम्हाला मग त्याच्यावर तुमचा उदरनिर्वाह होता का काही?
वा,
बाहेर गावाचे काही सहकार्य घ्यायची गरज नाही?
नाही नाही, गावाच.
वा, मग गावामध्ये काही खळे वगैरे पण मिळत असते तुम्हाला?
हा, सोयाबीनचे खळे, तूर, हरभरा.
वा वा, धन्यवाद. आपण भगवान बाबाच्या चरणी विनंती करू की असे अ, पुजारी आणि असे गावकरी अ, प्रत्येक गावातच असावा आणि असा उत्साह, असा सप्ताह प्रत्येक गावात असावा. आपण थांबूया. रामकृष्ण हरी.